लक्ष्मीच्या पाऊलांनी मधून मंजुषा गोडसे यांची एक्झिट, काय आहे कारण? स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका लक्ष्मीच्या पाऊलांनी ही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. या मालिकेत अनेक पात्रांच्या एंट्री आणि एक्झिट होत असतात. नुकतेच या मालिकेतील महत्त्वाचे पात्र सरोज चांदेकर साकारणाऱ्या अभिनेत्री मंजुषा गोडसे यांनी मालिकेतून एक्झिट घेतली आहे. त्यांच्या जागी आता अभिनेत्री पल्लवी पटवर्धन सरोजची भूमिका साकारणार आहेत. मंजुषा गोडसे यांची भूमिका आणि तिचे महत्त्व. मंजुषा गोडसे यांनी सरोज चांदेकर ही भूमिका उत्तमरित्या साकारली होती. सरोज चांदेकर या पात्राचा कथेच्या प्रवाहात मोठा वाटा होता. चांदेकर कुटुंबातील प्रमुख व्यक्तींपैकी एक असलेल्या सरोजने अनेक निर्णयांवर प्रभाव टाकला होता. तिची भूमिका एका प्रेमळ पण प्रसंगी कठोर असलेल्या आईची होती, जी आपल्या कुटुंबासाठी नेहमीच तत्पर असते. त्यांच्या एक्झिटमागचे संभाव्य कारण. मंजुषा गोडसे यांनी मालिका का सोडली याबद्दल अधिकृत माहिती मिळालेली नाही. मात्र कलाकारांच्या एक्झिटमागे काही ठराविक कारणे असतात. वैयक्तिक कारणे. कधी कधी कलाकारांना स्वतःच्या वेळेचे व्यवस्थापन करणे अवघड जाते किंवा त्यांच्या व्यक्तिगत जबाबदाऱ्या अधिक महत्त्वाच्या ठरतात. नवीन संधी. अनेकदा कलाकारांना नवीन प्रोजेक्ट्स मिळतात, ज्यामुळे त्यांना चालू असलेली मालिका सोडावी लागते. कथेतील बदल. कधी कधी मालिकेच्या कथानकात मोठे बदल होतात आणि काही पात्रांना मागे टाकले जाते किंवा त्यांच्या व्यक्तिरेखेत बदल केला जातो. निर्मात्यांचा निर्णय. काही वेळा निर्माते आणि दिग्दर्शक नवीन कलाकार घेऊन प्रयोग करतात, जेणेकरून कथानकाला ताजेपणा मिळेल. नवीन सरोज पल्लवी पटवर्धन. मंजुषा गोडसे यांची जागा घेणाऱ्या पल्लवी पटवर्धन या देखील एक अनुभवी अभिनेत्री आहेत. त्यांनी यापूर्वी अनेक मालिकांमध्ये दमदार भूमिका साकारल्या आहेत. आता त्या सरोज चांदेकरच्या भूमिकेत कसा न्याय देतात आणि प्रेक्षक त्यांना कसे स्वीकारतात, हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. प्रेक्षकांचा प्रतिसाद. प्रेक्षकांना मंजुषा गोडसे यांचा अभिनय आवडला होता, त्यामुळे त्यांच्या अचानक झालेल्या एक्झिटमुळे अनेक चाहते नाराज झाले आहेत. तरीही पल्लवी पटवर्धन यांच्या भूमिकेला प्रेक्षक कसा प्रतिसाद देतात, हे लवकरच स्पष्ट होईल. तुम्हाला मंजुषा गोडसे यांच्या एक्झिटबद्दल काय वाटते आणि पल्लवी पटवर्धन यांच्याकडून काय अपेक्षा आहेत? तुमचे मत कमेंटमध्ये सांगा.